कोल्हापुरात ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानंतर नाल्यामधील कचरा वाहून आलाय. कोल्हापुरात ढगफुटी सदृश पाऊस झाल्यानंतर ओढे नाले दुथडी भरून वाहू लागले आहेत. राजाराम बंधारा या ठिकाणी नाल्यामधील कचरा वाहून आलाय. यामध्ये नागरिकांनी फेकलेल्या बाटल्या, प्लास्टिक बॅग, इतर कचऱ्याचा समावेश आहे. यावेळी तब्बल पन्नास ते साठ टन कचरा काढण्यात आला आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात साचलेल्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यामुळे स्वच्छतेचा प्रश्न गंभीर असल्याचं दिसून येते.
अ, कोल्हापूर शहरात काल प्रचंड पाऊस झाला. शहराच्या नदीच्या वरील भागातील जे गावं आणि शहरामधून आहे तिथून प्रचंड प्रमाणात प्लॅस्टिक आणि कचरा या ठिकाणी राजाराम बंधाऱ्याला जी पहिल्यांदा प्रथम काही लाकडं येऊन तटली त्याला येऊन तटलेला आहे. अ, सकाळपासून आपण आता जे सी बी, डंपर आणि ट्रॅक्टर याच्या साह्यानं कचरा काढायचं चालू केलेलं आहे. अ, साधारण अजून दोन तास आम्हाला लागू शकतात पूर्ण काम पूर्ण व्हायला. माझ काल पण अनेक ठिकाणी जे चोक झाले त्यामध्ये मेजर कारण हेच होतं की प्लॅस्टिक आणि थर्माकॉल क्रॉसलाईनमध्ये अडकलेले होते. माझी सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे की कृपया आपण कोणत्याही प्रकारचा कचरा नदी, नाले किंवा ओढ्यामध्ये फेकू नये. त्यामुळं जो नैसर्गिक प्रवाह आहे तो चोक होऊन पाणी बाहेर येतो. अ, पन्नास ते साठ टन कचरा या ठिकाणी निघू शकतो.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.